आज आपण नवरात्र स्पेशल साबुदाणा आणि मखाण्याची खीर बनवतोय. बघू शकता किती सुंदर टेक्स्चर आले आहे आणि रंग पहा खीरीचा किती सुंदर आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे, सगळ्यांना नक्की आवडेल. तेव्हा ही रेसिपी तुम्ही या नवरात्रीला नक्की करा. ही खीर बनवायची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण साबुदाणा मखानाची खीर बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण अर्धा कप हा साबुदाणा घेतलेला आहे. हा मीडियम साईजचा साबुदाणा आहे. बघू शकता दाणा किती मोठा आहे तो. अशा प्रकारे साबुदाणा घेतला आहे, याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला पाणी टाकून दोन ते तीन तास आपण भिजवून घेतले आहे. आता बघू शकता साबुदाणा छान दोन तीन तास भिजलेला आहे आणि एकदमच छान भिजलेला आहे. एक दाणा जर दाबून बघितला त्याचा तर तो एकदम छान दबला जातो, म्हणजे आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा बदामाचे तुकडे टाकून घेतलेले आहे, चार पाच काजूचे तुकडे आपण करून टाकून घेतलेले आहे आणि चार विलायचे घेतले, हिरवी विलायची, त्याचा आतले दाणे आहे ते काढून घेतो आहे आणि ते टाकून घेतो आहे. आणि अशा प्रकारे आपण चारही विलायच्या सोलून घेतलेल्या आहे आणि त्या मिक्सरमधनं छान जाडसर असं त्याला फिरवून घेतो आहे. बघू शकता किती छान जाडसर अशी पावडर आपण करून घेतलेली आहे काजू, बदाम आणि वेलचीची. आता गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा कप गूळ घेतलेला आहे. अर्धा कप आपण साबुदाणा घेतला आहे, तेवढाच आपण गूळ घेतलेला आहे आणि अर्धा कप गुळासाठी आपण वन फोर्थ कप पाणी घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि ह्या गुळाला विरघळून घेतो आहे आपण. याच्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही आणि आपल्याला याचा पाक वगैरे काही करायचा नाही. आपल्याला गूळ हा विरघळून घ्यायचा आहे आणि विरघळायला आता बघू शकता हळूहळू गूळ विरघळायला लागले. आता त्याला एक मिनटं त्याला कमी गॅसवर बॉईल करून घेतो आहे. आपण एक मिनटं बॉईल करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करतो आहे आणि याला गॅसवरनं उतरवून थंड करून घेतो आहे. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून तूप टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि आपण हे तूप आता विरघळून घेतो आहे. आता हलकंसं तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक कप मखाना घेतला आहे, तो टाकून घेतो आहे आणि मखाण्याला कमी गॅसवर आपण छान परतवून घेतो आहे. साधारण दोन ते तीन मिनटं आपण याला परतवतो आहे आणि कुरकुरीत करून घेतो आहे. आता तीन मिनटं परतवून घेतले आहे कमी गॅसवर आपण मखाना. आता बघू शकता किती छान परतवला गेला आहे, खूप छान सुगंध आला आहे. आता त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. जाड बुडाची कढई घ्यायची म्हणजे खीर आपली खाली लागणार नाही. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये साडेतीन कप आपण दूध टाकून घेतो आहे.
हे फुल क्रीम मिल्क घेतलेलं आपण. इथे तुम्ही साध्या गाईच्या दुधाचाही वापर करू शकता, पण फुल क्रीम मिल्कचं खीर खूप छान बनते. आता आपण गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि या दुधाला आपण छान बॉईल करून घेतो आहे. आता दूध बॉईल व्हायला लागलेलं आहे. गॅसची फ्लेम आता आपण कमी करतो आहे आणि त्याला तीन चार मिनटं कमी गॅसवर दुधाला आटवून घेतो आहे. सतत ढवळत राहायचं म्हणजे दूध छान घट्ट होईल आणि साईडला जर मलाई येत असेल तर ती चमच्याने काढून ती पुन्हा दुधामध्ये मिक्स करत जायचं. अशा प्रकारे आपण तीन चार मिनटं त्याला कमी गॅसवर आटवून घेतो आहे. आता तीन चार मिनटं झालेले आहे. बघू शकता आपली दूध किती छान आटलेलं आहे. आता या आटलेल्या दुधामध्ये आपण जो साबुदाणा भिजवून घेतला आहे दोन तीन तास तो टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि साबुदाणा टाकल्यावर तो सतत परतवत राहायचा, नाहीतर साबुदाणा खाली लागू शकतो आणि मग तो जळायला लागला खालनं की त्याचा एक वास यायला लागतो जळकट खिरीला. त्यामुळे महत्त्वाची टीप आहे, साबुदाणा टाकल्यानंतर सतत परतवत राहायचं आणि तीन चार मिनटं त्याला शिजवून घेतो आहे आपण. आता चार मिनटं आपण साबुदाणा शिजवून घेतलेला आहे. बघू शकता साबुदाणा कसा फ्लोट व्हायला लागलेला आहे, तरंगतो आहे वरती. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. आता या स्टेजवर आपण जे काजू बदाम आणि वेलची आपण जी बारीक करून घेतली होती ती सगळी याच्यात टाकून घेतो आहे. काजू बदाममुळे एक छान टेस्ट येते आणि वेलचीचा एक सुंदर सुगंध येतो. काजू व बदामची पेस्ट टाकल्यानंतर सतत ढवळत राहायचं, कारण काजू खाली लागू शकतो. आता काजू बदाम पावडर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि आता गॅसची फ्लेम आपण कमी ठेवली आणि पाच सहा मिनटं छान शिजवून घेतो आहे. काजू बदामच्या पेस्टमुळे खीर पण आपली घट्ट होते. आता पाच सहा मिनटं आपण खीर छान शिजवून घेतलेली आहे. बघू शकता किती घट्ट झालेली आहे आणि त्याचं टेक्स्चर पण पहा किती छान आलेलं आहे. साबुदाणा पण छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेतो आहे. आता याच्यामध्ये थोड्याशा केसर आहे त्याच्या सात आठ थ्रेड्स टाकून घेतो आहे. केसर आपण मिक्स करून घेतो आहे, त्याचा खूप छान रंग येतो खिरीला. आता आपण जो तुपावर मखाना परतवून घेतलेला आहे तो सगळा याच्यात टाकून घेतो आहे. गॅस आपला बंद आहे आणि आता मखाना आपल्या खिरीमध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आता आपण त्याच्यामध्ये काजू बदामाचे जे तुकडे आहे ते टाकून घेतो आहे थोडे आणि त्यालाही मिक्स करून घेतो आहे. आणि या खिरीला आपण गॅसवरनं खाली उतरवतो आहे आणि त्याला छान गार करून घेतो आहे. गॅसवरनं आपण त्याला खाली उतरवलेलं आहे, खिरीला पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता बघू शकता आता खिरीचं टेक्स्चर किती छान आलं आहे, हलकासा केसरचा रंग आला आहे. आता आपण जो गुळाचं सिरप करून घेतलेला आहे तो आता चाळणीमध्ये टाकून गाळून घेतो आहे आणि आपल्या खिरीमध्ये टाकून घेतो आहे. गुळामुळे खिरीला खूपच छान रंग पण येतो.
आता आपण सगळं गुळाचं सिरप गाळून घेतलं आणि टाकून दिलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून खोबरं आहे ते सुकं खोबरं ते टाकून घेतलेलं आहे आणि गुळाला आणि खोबऱ्याला आपण छान खिरीमध्ये मिक्स करून घेतो आहे. आता बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे हे खिरीचा आणि त्याचं टेक्स्चर पहा किती छान आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी पहा किती सुंदर आहे, एकदम छान घट्ट झालेलं आहे. आणि आता ही टेस्टी अशी मखाना आणि साबुदाण्याची खीर तयार झालेली आहे. आता आपण याचं प्लेटिंग करून घेतो आहे. आता आपण ही टेस्टी अशी साबुदाणा मखानाची खीर एका बॉलमध्ये टाकून घेतो आहे आणि ही खीर पहा एकदमच सुंदर झालेली, एकदम घट्ट आहे. त्याचं टेक्स्चर पहा किती सुंदर आहे. आणि आता ही सगळी खीर आपण एका बॉलमध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण बदामाचे तुकडे आहे ते वरनं त्यांनी गार्निश करून घेतो आहे. थोडंसं आपण खोबरं आहे ते टाकून घेतो आहे, थोडंसं मनुका टाकतो आहे आणि थोड्या केसाचे थ्रेड्स टाकून घेतो आहे आणि आपली ही ख मखाना आणि साबुदाण्याची टेस्टी अशी खीर तयार झालेली आहे. ही खीर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कळवायला विसरू नका. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.